बेकरीमध्ये मिळणारा मस्का पाव आणि चहाबरोबर हा मस्का पाव खूप छान लागतो. तर आज आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने हा मस्का पाव बनवणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी 3/4 कप म्हणजे पाऊण कप थोडंसं गरम दूध घेतलेलं आहे. खूप गरमसुद्धा दूध घ्यायचं नाही आणि खूप थंडसुद्धा घ्यायचं नाही. तर इथे आपण कोमट दूध घेतलेलं आहे. पाऊण कप दुधासाठी पाऊण चमचा म्हणजे 3/4 चमचा इन्स्टंट ड्राय ईस्ट घेतलेला आहे. जर हे ईस्ट नसेल तर अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा सोडा आणि 2 चमचे दही घालायचं आहे. तर आज आपण इथे इन्स्टंट ड्राय ईस्ट घातलेला आहे आणि बघा या पद्धतीने या ईस्टची बॉटल मिळत असते. आता याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची. मस्का पाव जास्त गोड आवडत असेल तर आणखीन एखादा चमचा साखर टाकली तरी चालेल. आता हे पूर्ण मिक्स करायचं आहे. साखर चांगली या दुधामध्ये मिक्स करायची आणि झाकण ठेवून 10 मिनटं हे दूध साईडला ठेवायचं आहे. शक्यतो इन्स्टंट ड्राय यीस्ट फ्रेश आहे तोपर्यंतच वापरायचं आहे. जुनं झाल्यानंतर त्याच्यापासून मस्का पाव किंवा पाव बनवले तर ते फुगत नाहीत. आता 10 मिनिटांमध्ये बघा हे मिश्रण चांगलं फुललेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये टाकलेलं यीस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे. हे मिश्रण फुगलं तरच आपला पाव किंवा मस्का पाव फुगणार आहे. आता इथे एका ताटामध्ये मैदा घेतलेला आहे. तर सुरुवातीला 1 कप आणि नंतर बघा पाऊण कप मैदा घेतलेला आहे. आता इथे मैद्याच्या ऐवजी गहूचं पीठ वापरलं तरी चालेल. मैदा गाळून घेतलेला आहे आणि इथे पाव चमचा मीठ टाकलेला आहे. मैदा गाळूनच घ्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये एअर जाते आणि मस्का पाव चांगले फुगतात. आता याच्यामध्ये 1 चमचा बटर टाकलेला आहे. बटरसुद्धा रूम टेम्परेचरचंच वापरलेला आहे. आता सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि यीस्टचं जे आपण मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते संपूर्ण इथे टाकायचं आहे. तर बघा एवढ्या पिठासाठी पाऊण कप दूध हे परफेक्ट प्रमाण आहे. आता सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे पीठ आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. जरी ते पीठ थोडंसं पातळ वाटलं तर एखादा चमचा आणखीन याच्यामध्ये मैदा टाकू शकता आणि खूप घट्ट वाटलं तर रूम टेम्परेचरचं 1 चमचाभर दूध टाकून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हाताने हे पीठ एकजीव करायचं आणि नंतर या पिठाची आपल्याला 8-9 मिनटं चांगली मालिश करायची आहे. आता हे पीठ किचन प्लॅटफॉर्मवरतीच काढून घेतलेलं आहे आणि बघा या पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. बघत असाल पीठ अतिशय चिकट झालेलं आहे आणि हाताला आणि किचन वाट्याला भरपूर असं हे पीठ चिटकत आहे. मात्र जसं जसं आपण या पिठाची मालिश करू तसं तसं हे पीठ किचन ओट्याला सोडायला सुरुवात करत असतं. 5 मिनिटांनी बघा पिठाने किचन ओट्याला सोडायला सुरुवात केलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये चमचाभर स्वयंपाकाचं तेल टाकायचं आणि हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं. अतिशय मऊसूत असं पीठ झालेलं आहे. टोटल 8 ते 9 मिनिटं या पिठाची मालिश केल्यानंतर बघा पिठाने पूर्ण किचन प्लॅटफॉर्मला सोडायला सुरुवात केलेली आहे आणि पीठ चांगलं एकजीव झाल्यानंतर पुन्हा ताटामध्ये हे पीठ ठेवलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता 15 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत आणि बघा 15 मिनिटांनी पीठ फुगून डबल झालेलं आहे. तर बघा अतिशय मऊसूत आणि फ्लफी असं पीठ इथे तयार झालेलं आहे.
आता पुन्हा हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याचे आता आपल्याला मस्का पाव बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, किचन वट्ट्यावरती 1 चमचाभर मैदा टाकायचा आणि त्याच्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ हातालासुद्धा चिटकणार नाही आणि किचन वट्ट्यालासुद्धा चिटकणार नाही. आता पीठ चांगलं फुललेलंसुद्धा आहे आणि अतिशय मऊसूत असं पीठ झालेलं आहे. आता याचे आपल्याला इक्वल पार्ट करून घ्यायचे आहेत. याच पिठाचे पावसुद्धा बनवू शकता. आता इथे मस्का पाव बनवायचे आहेत म्हणून मी इथे छोट्या छोट्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. कापल्यानंतर बघा या पिठाची साईज पुन्हा कमी होते. मैदा वापरल्यामुळे बघा आपण जेवढं या पिठाला स्ट्रेच करू ते पुन्हा साईजने छोटं होणार आहे. आता या पिठाचे इक्वल पार्ट्स बनवून घेतलेले आहेत. तर टोटल 8 पार्ट आपण बनवलेला आहे. आणि बघा या स्टेजला लगेच तुम्ही मस्का पावला शेप देऊन तळूनसुद्धा घेऊ शकतात. मात्र मस्का पावांना आणखी फ्लफी आणि जाळीदार बनवण्यासाठी एका ताटावरती सुती कपडा थोडा ओला करून घ्यायचा आहे आणि बघा त्याच्यामध्ये या पद्धतीने मस्का पावला शेप देऊन ठेवायचा आहे. तुम्ही हे मस्का पाव लांब जरी केले तरी ते मैद्यामुळे पुन्हा साईजने छोटे होणार आहेत. जर मस्का पाव ओव्हनमध्ये बेक करायचे असतील तर इथे कपड्याच्या ऐवजी बटर पेपर घ्यायचा किंवा ऑडीचा इकोबेक पेपर घ्यायचा, त्याच्यावरती हे मस्का पाव ठेवायचे आहेत. चमच्याने वरतून या पद्धतीने सर्व पिठाला थोडंसं दाबून घ्यायचं किंवा चपटं करायचं आहे आणि मस्का पावचा शेप द्यायचा आहे आणि वरतून ओला सुती कपडा झाकून 1 तास हे पीठ झाकून ठेवायचं आहे. आता इथे 2 चमचे पिठी साखर आणि 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपण मस्का पावमध्ये लावण्यासाठी क्रीम बनवत आहोत. आवडत असेल किंवा घरामध्ये असेल तर व्हीप क्रीमसुद्धा लावू शकता. 1 मिनटं चांगलं मिक्स करायचं आणि बघा इथे तूप थोडंसं हलकं होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि इथे मस्का पावमध्ये लावण्यासाठी क्रीम तयार झालेली आहे. घरामध्ये मार्गरीन अवेलेबल असेल, आवडत असेल तर ते मस्का पावमध्ये लावलं तरी चालेल. आता एका तासाने हे पीठ खोलून बघूयात आणि बघा मस्का पाव फुगून डबल झालेले आहेत. इथे वरचा कपडा थोडासा सुकल्यामुळे पीठ कपड्याला चिटकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. या पद्धतीने मस्का पाव उचलायचा आहे म्हणजे कपड्याला पीठ चिटकत नाही. आणि बघा हाताला तेल लावून
पुन्हा इथे पिठाला मस्का पावचा शेप द्यायचा आहे.
आणि तेलामध्ये हे पीठ टाकायचं आहे. तर खूप गरमागरम तेलामध्ये टाकायचं नाही, नाहीतर लगेच मस्का पावला ब्राऊन कलर येईल आणि आतमध्ये पाव शिजणार नाहीत. मीडियम टू लो फ्लेमवरती सगळे मस्का पाव आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा आपल्याला जसा आवडतो तसा शेप इथे मस्का पावला द्यायचा आहे आणि तेलामध्ये हे मस्का पाव टाकून घ्यायचे. तेलामध्ये टाकल्यानंतर बघा त्यांना अजिबात टच करायचं नाही, साईडने फक्त या पद्धतीने त्याच्यावरती तेल टाकायचं आणि बघा ॲटोमॅटिक हे मस्का पाव तेलावरती तरंगायला सुरुवात झालेली आहे. आणि खालची साईड ब्राऊन झाली की मस्का पाव पलटी करायचे आणि त्याच पद्धतीने तेल टाकत टाकत दुसरी साईडसुद्धा इथे भाजून घ्यायचे आहे. तर बघा परफेक्ट मस्का पाव तयार झालेले आहेत आणि फुगून बघा त्यांची साईजसुद्धा डबल झालेली आहे.
आता इथे पुन्हा बाकीचे मस्का पाव टाकून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू लोच ठेवलेली आहे. खूप गरमागरम तेलामध्ये मस्का पाव टाकायचे नाहीत. बाकीचे मस्का पाव टाकेपर्यंत बघा पहिला जो टाकलेला आहे त्याला कलर आलेला आहे. हे मस्का पाव तळण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. आता हेच मस्का पाव तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. तर बघा परफेक्ट कलर इथे मस्का पावला आलेला आहे. तेलामध्ये मस्का पाव टाकल्यानंतर लगेच त्यांना टच करायचं नाही, साईडने फक्त तेल टाकायचं आणि तेलावरती तरंगायला लागले की नंतरच त्यांना पलटी करायचं आहे. तर बघा याच पद्धतीने सर्व मस्का पाव तळून घेतलेले आहेत आणि परफेक्ट मस्का पाव तयार झालेले आहेत. वरतून यांचं आवरण अतिशय क्रिस्पी असं झालेलं आहे आणि आतमध्ये आतपर्यंत सर्वांना जाळी पडलेली आहे. तर बघा
मस्का पावचा शेप आपल्या आवडीने कमी जास्त करू शकता. बघूनच समजत असेल वरतून अतिशय क्रिस्पी असे हे मस्का पाव तयार झालेले आहेत.
आता आपण याच्यामध्ये क्रीमसुद्धा भरून बघूयात. तर एक मस्का पाव बघा इथे कट केलेला आहे आणि आतपर्यंत सगळीकडे या मस्का पावला जाळी पडलेली आहे. तर बघा परफेक्ट जाळीदार मस्का पाव तयार झालेला आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये क्रीम भरायचे आहे. गरमागरम मस्का पावमध्ये क्रीम भरली तर आपण क्रीममध्ये जे तूप टाकलेलं आहे ते वितळण्याची शक्यता असते. तर बघा परफेक्ट टेक्स्चर कलर या मस्का पावला आलेला आहे. आता दुसऱ्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने क्रीम भरून घेऊयात. तर बघा जसे बेकरीमध्ये मिळतात सेम टू सेम त्याच पद्धतीचे मस्का पाव तयार झालेले आहेत. आता दुसरासुद्धा कट करून घेतला आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्रीम भरून घेतलेली आहे. तर घरच्या घरी अतिशय फ्रेश टेस्टी असे मस्का पाव तयार झालेले आहेत. जास्त गोड आवडत असेल तर जास्त क्रीम भरायची, कमी गोड आवडत असेल तर कमी क्रीम भरायची. आता मस्का पाव बनवून झालेले आहे. त्याच्याबरोबर चहा तर हवीच, चहाबरोबर हे मस्का पाव खूप छान लागतात. तर बघा परफेक्ट मस्का पाव तयार झालेले आहेत. तुम्हाला चहाबरोबर आवडतात की बिना चहाचे आवडतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.